Hello friends, welcome to my channel. तर आज मी तुम्हाला कोळमाटची रेसिपी दाखवणार आहे, जी मी मिठातल्या पाण्यातील आंबा घालून बनवली आहे. खूप चविष्ट लागते, तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे बघा. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे मी जाडी सुकट घेतली आहे. याला करंडीसुद्धा म्हणतात, ते कोळी भाषेत याला करंडी असं म्हणतात. तर मी याचा जे तोंडाचा भाग आहे तो काढून घेतला आहे अशा प्रकारे. तर मी हे नीट असं साफ करून घेतलं आहे. तर आता ह्याला ह्याच्यात आपण पाणी घालून ह्याला तीन ते चार पाण्याने स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. तर तुम्ही या जागी सुकटही वापरू शकता किंवा सुके बोंबीलही वापरू शकता, कुठलीही सुकी मच्छी तुम्ही वापरू शकता. तर हा मिठातल्या पाण्यातला आंबा आहे. तर ह्याची रेसिपी मी मागल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर केली होती. तर तुम्ही हा व्हिडिओ बघितला नसेल तर याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकते, तर तिथं जाऊन तुम्ही तो बघू शकता. तर तुम्ही बघू शकता एक महिन्यानंतर ही कैरी किती छान फुगली आहे आणि खायलाही खूप छान लागते. तर आता मी याच्यातील एक आंबा काढून घेतला आहे आणि बाकीचे आंबे मी तशीच ठेवत आहे. आता आपण याला आधी स्वच्छ धुवून घेऊया, कारण की हा मिठातल्या पाण्यातला होता. तर हा आंबा टाकल्यामुळं आपल्या कोळंबीच्या भाजीला खूप छान चव येते. तर आपण याला अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता एक महिन्यानंतरही आंबा हा आतून किती छान राहिला आहे. आणि हे आपण सुक्या मच्छीत बोंबील, सुकट किंवा कोळंबी कशातही वापरू शकतो. आणि ह्या आंब्यामुळं खूप छान चव येते, असाही खायला हा आंबा खूप छान लागतो. मी अशा पद्धतीने कट करून घेते. तर मी हे सर्व एका वाटीमध्ये पाणी घालून ठेवणार आहे. आता आपण इथं एक बटाटाही वापरणार आहेत. त्या बटाट्याचे अशा प्रकारे आपण साल काढून घेऊया. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला कसा बटाटा कट करायचा आहे तो तुम्ही करू शकता. बटाटाही आपण एका वाटीत पाणी घालून साईडला ठेवूया, कारण की बटाटा काळा नाही पडणार म्हणून. आता आपण दोन कांदे घेऊया आणि ते कांदेही आपण असे बारीक कापून घेऊया. दोन मोठे कांदे घेतले आहेत मी इथं.
आता आपण गॅस ऑन करून कढई ठेवूया आणि कढईमध्ये तीन ते चार चमचे इतकं तेल घालून घ्यायचं आहे. तेल घातल्यावर त्याच्यात आपण थोडासा लसूण टाकायचा आहे. लसूण थोडासा गोल्डन कलर झाल्यावरती जो कांदा आपण कट करून घेतला होता तो कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदाही आपल्याला थोडासा गोल्डन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता आपल्याला त्यात एक टमाटाही बारीक कट केलेला टाकून घ्यायचा आहे. टमाटाही आपल्याला छानपैकी शिजेपर्यंत परतून घ्यायचा आहे. टमाटाही आपला छानपैकी शिजला गेला आहे. आपण आता त्याच्यामध्ये जे बटाट्याचे काप केले होते ते त्याच्यामध्ये टाकून घेऊया. आता आपण त्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकायची एक चमचा एक ती. अद्रक लसूणचा कच्चापणा जाईपर्यंत आपल्याला हे छानपैकी परतून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये मसाले घालणार आहोत. तर अर्धा चमचा हळद घालायचे, आवडीप्रमाणे काळं तिखट, अर्धा चमचा लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा धना पावडर. तर हे सर्व मसाले आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे. त्यानंतर आपण जी जाडी सुकट धुवून ठेवली होती ती सुकट त्यामध्ये घालून घेऊया. त्याचबरोबर जो आंबा आपण कट करून ठेवला होता तो आंबाही त्याच्यामध्ये घालून घेऊया. आता हे सर्व आपण एखाद मिनिटं चांगलं मिक्स करून घेऊया. एखाद मिनिटं चांगलं याला परतून द्यायचं आहे मसाल्यामध्ये. तर आता आपण याच्यामध्ये एक ग्लास इतकं पाणी टाकायचे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडंसं पाणी वाढवू शकता, पण हे थोडंसं लपतपीतच ठेवायचं. जास्त पातळ केलं तर चव थोडी कमी लागते. आता चवीनुसार आपण त्याच्यात मीठ घालूया. थोडीशी कोथिंबीर वरून टाकून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता याला उकळी आली आहे. आता आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि मीडियम गॅस करून दहा मिनिटं शिजून देऊया. दहा मिनिटं झाली आहे. आता आपण चेक करून बघूया. तर तुम्ही बघू शकता जाडी आपली जाडी सुकट छानपैकी शिजली आहे. त्याचबरोबर त्यातील आंबाही छानपैकी शिजला आहे, बटाटाही शिजला आहे, तुम्ही बघू शकता.
तर आता आपलं जे कोळमाट आहे ते तयार झालं आहे. तर आता मी गॅस बंद करत आहे. तर तुम्ही हे घरी नक्की ट्राय करा, खूप चविष्ट लागतं. जर तुमच्या घरी मिठाचा आंबा नसेल तर तुम्ही त्या जागी कोकमही वापरू शकता, त्यानेही खूप छान चव येते. तर तुम्हाला कशी वाटली माझी ही आजची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओवर माझ्या नवीन असाल तर व्हिडिओला माझ्या लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू.